Maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे घेण्यात येणाऱ्या इयत्ता बारावीच्या परीक्षेला गुरुवारपासून सुरुवात होत आहे. या परीक्षेला राज्यातून चौदा लाख एक्क्याण्णव हजार तीनशे सहा विद्यार्थी बसणार असून Solapur जिल्ह्यात त्रेपन्न हजार एकशे छप्पन्न विद्यार्थी परीक्षा देत आहेत. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं परीक्षा शांततेत आणि सुरळीत पार पाडण्यासाठी अकरा पर्यवेक्षक केंद्राची व्यवस्था केली आहे. मुख्य परीक्षा केंद्रे ही शहाण्णव असून सात भरारी पथक आणि दोनशे पंचावन्न बैठे पथक कॉपीसारखा गैरप्रकार थांबवण्यासाठी नेमण्यात आले आहेत. ही परीक्षा वीस मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. परीक्षा केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आले होते.
नमस्कार, मी प्राचार्य विजयकुमार उबाळे, दयानंद महाविद्यालय Solapur. आपल्याला दयानंद महाविद्यालयाच्या परिसरामध्ये बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेची लगबग दिसतच असेल. दयानंद महाविद्यालयात साधारणतः चौदाशेपेक्षा जास्त मुलांच्या बारावीची परीक्षा आहे. दयानंद महाविद्यालय हे परीक्षेचं मुख्य केंद्र आहे आणि त्याचबरोबर इतर तीन ठिकाणी ही परीक्षा आम्ही घेतो आहेत. वेलणकर महाविद्यालय, आसावा महाविद्यालय, एस के बिराजदार प्रशाला. प्रत्येक ठिकाणी परीक्षेचं काम अतिशय चोखपणे पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच्यासाठी अगोदरच नियोजनबद्ध सगळ्या प्राध्यापकाच्या, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मीटिंग घेतलेल्या आहेत. वर्गांची पाहणी, बाकीच्या सगळ्या गोष्टीची पाहणी, पाण्याची सोय, वॉशरूमच्या सोय, ह्या सगळ्या बाबीची व्यवस्थित सोय करण्यात आलेली आहे.